आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News subscribe करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील.
बनावट कागदपत्राच्या आधारे चारचाकी विकणाऱ्यास सोळा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी. भाड्याने घेतलेल्या चारचाकीची बनावट कागदपत्र तयार करून ती त्रयस्थान विकल्याचा प्रकार चारचाकीला लावलेल्या ट्रॅकरमुळे उघडकीस आला आहे. या प्रकरणी गावभाग पोलिसांनी कसबा बावडा येथील महाविद्यालयीन युवकास अटक केली आहे. ओंकार पाटील असे त्याचे नाव आहे. त्याला न्यायालयानं सोळा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. कोल्हापूर कसबा बावडा इथं राहणारा ओंकार पाटील हा महाविद्यालयीन शिक्षण घेत आहे. तो कामानिमित्त ठाणे येथे गेला असता आर्टिगा चारचाकी गाडी दोन दिवसासाठी भाड्याने घेतली होती. दोन दिवसांनी गाडी परत न दिल्यानं गाडी मालक माने यांनी विचारपूस केली. त्यावेळी न्यायालयीन कारण सांगून आणखी काही दिवसाचे भाडे देऊन विश्वास संपादन केला. तेथून तो चारचाकी गाडी घेऊन इचलकरंजी येथे आल्यावर गाडीची बनावट कागदपत्र तयार करून नदीवेस नाक्याजवळ राहणाऱ्या सचिन तळेकर यास चार लाख साठ हजार रुपयांना विकली होती. गाडीला ट्रॅकर असल्यानं मालक गाडीचा शोध घेत नदीवेस नाका इथं पोहोचले. गाडीबाबत तळेकर यांच्याकडे विचारपूस केली असता बनावट कागदपत्र बनवून गाडी विकल्याचे स्पष्ट झालं. त्यामुळे फसवणूक झाल्याचे लक्षात येताच तळेकर यांनी गावभाग पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार कोल्हापूर त्यानु त्यानुसार पोलिसांनी कसबा बावडा येथून ओंकार पाटील याला ताब्यात घेतले आहे. त्याला न्यायालयात हजर केले असता सोळा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. त्याच्याकडून अशा प्रकारे आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.